एक ऑगस्टला महसुली सप्ताह सुरू झाला आणि आज शेवटच्या दिवशी मी धाराशिवमध्ये जवळपास पस्तीस विषयाला न्याय देण्याकरता, कारण महसूल कोर हा जर विषय M L R C court जर विचार केला, मामलेदार कोर्ट विचार केला आणि महसुली कायद्याचा विचार केला आणि महसुली अधिनियमाचा विचार केला तर पस्तीस एक जवळपास विषयावर जनतेचे प्रश्न असतात. यांनी या प्रश्नाला न्याय देण्याकरता संपूर्ण राज्यामध्ये आम्ही अभियान सुरू केलं आहे. आज अभियानापूर्वी मी धाराशिवच्या जनतेला आवाहन केलं होतं की ज्यांना महसूल मंत्र्यांना तक्रारी द्यायच्या असतील किंवा त्यांचे काही अर्ज असतील ते अर्ज मला स्वतः द्यावे. माननीय राणा जगजित सिंग यांनी आवाहन केलं आणि आम्ही आवाहन केलं आणि आमच्या प्रशासनाने आवाहन केलं. जवळपास साडेतीनशेच्या वर तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या आहेत. काही तक्रारी या अठ्ठेचाळीस तासामध्येही निकाली निघू शकतात. काही तक्रारीला काही तक्रारी या उच्च न्यायालयाच्या मध्ये केसेस आहे, काही मामलेदार कोर्टात आहे, काही महसूल मंत्र्याच्या कोर्टमध्ये केस आहे, काही ॲडिशनल कमिशनरपर्यंत आहे. याला जो कालावधी आहे तीन महिन्याचा, तो तीन महिन्याचा कालावधी काही प्रकरणात लागू शकेल. मोठ्या तक्रारी तर शेतरस्त्याच्या आहेत. शेतरस्त्यामध्ये प्रामुख्याने असं कुठलंच अभियान नाही आहे. जे आता आम्ही अभियान सुरू करतो आहे त्या अभियानाची पहिली बैठक काल झाली. माझ्या अध्यक्षतेखाली माननीय मुख्यमंत्र्यांनी शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते, सिंगल डॉटेड रस्ते, डबल डॉटेड रस्ते जे आमच्या भूमी अभिलेखमध्ये आहे, या रस्त्याबद्दलची मोजणी करणे, मोजणी करून मोजणीच्या बाउंड्रीज आहेत त्यावर दुतर्फा झाडं लावणे आणि सर्व रस्ते ताब्यात घेणे. जिथे रस्ताच जायला नाही आहे तिथे तहसीलदारांनी सुमोटो मोहीम तयार करून किमान बारा फुटाचा रस्ता, खाजगी जरी मालमत्ता असेल तरी दोन्हीकडे सहा सहा फूट असा बारा फुटाची सातबारा नोंदणी घेऊन वन फोर्टी थ्री एकशे त्रेचाळीस कलमाद्वारे मामलेदार कोर्टाचा निर्णय घेऊन त्याचेही रस्ते करण्याची योजना आम्ही करतोय.
दुसरा महत्त्वाचा विषय आहे की गायरान जमिनीबद्दल लोकांचा एक आग्रह आक्रोश आहे. गायरान जमिनी ज्या दोन हजार अकराच्या पूर्वीपासून जे लोक ज्या जागेवर राहतात त्या जमिनीवर त्यांचे घरं कायदेशीर करून द्या. सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे काही अटी शर्तीवर करावं लागणार आहे, पण त्याच्याबद्दलही शासन निर्णय करणार आहे. काही तक्रारी या मोठ्या प्रमाणावर विंडमिलबद्दल आहे. विंडमिलच्या लोकांनी काही शेतकऱ्याला फसवलं, त्याची काही युनिफॉर्म पॉलिसी नाही, विंडमिल लावण्यापासून तर ट्रान्समिशन करण्यापर्यंत, त्याकरता एक युनिफॉर्म पॉलिसी आमच्या इथल्या आर डी सीने आणि कलेक्टरने तयार केली आहे. ती पॉलिसी गव्हर्नमेंटकडे पाठवली आहे. मी इथून गेल्या गेल्या माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून जशी ट्रान्समिशन करता लाईन करता युनिफॉर्म पॉलिसी आहे तशी विंडमिल करता एक पॉलिसी असली पाहिजे. विंडमिलला जिथे जागा आपण देतो, जी खरेदी खतान देतो त्याबद्दलची काय पॉलिसी, जी भुई भाड्यात देतो त्याच्याबद्दल काय पॉलिसी, किंवा जी जा जी ट्रान्समिशन लाईनच्या खाली रेंटवर देतो त्याची काय पॉलिसी असली पाहिजे, यावर सविस्तर चर्चा करून या महिन्यात ती पॉलिसी आली पाहिजे याबद्दलही चर्चा आली. स्टोन क्रेशर असणारे लोक काही मला त्या ठिकाणी निवेदन दिलं. त्यांनी मला आग्रह धरला की या जिल्ह्यामध्ये शंभर तरी आम्ही एम सँड जी आहे कृत्रिम वाळू तयार करण्याचे क्रेशर आम्ही या ठिकाणी करायला तयार आहे. चांगला चांगली बाब आहे की धाराशिवमध्ये किमान शंभर कृत्रिम वाळूचे क्रेशर जर लागले तर मोठ्या प्रमाणावर उच्च पुढच्या काळातले आम्ही जेवढे शासकीय बांधकाम आहेत ते सर्व शासकीय बांधकाम हे पुढच्या काळामध्ये आपण एम सँडवर शिफ्ट करणार आहे. नैसर्गिक वाळू कमी करून एम सँड कृत्रिम वाळूवर आपण सर्व बांधकामं, शासकीय बांधकामं, खाजगी बांधकामं हे कंपल्सरी एम सँडवर आणणार आहे. त्यामुळे हा मोठा पर्याय नैसर्गिक वाळूचा आहे. त्याच्यावरही त्यांनी शंभर सँड क्रेशर धाराशिवला स्पेशल दिले पाहिजे, त्याबद्दलही शासन हा निर्णय घेणार आहे. शासकीय जमिनीवरचे दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण हे कायदेशीर करणे, सर्वांसाठी घरे योजनेमध्ये आपण घरं नियमाकुल करणे, वर्ग दोन ते वर्ग एकच्या जमिनीबद्दलचे निर्णय घेणे, जमिनी फ्री होल्ड करून देणे, आठ चारचं आणि तीस चारचं वाळू धोरणावरती उत्कृष्ट अंमलबजावणी करणे, या ठिकाणी आतापर्यंत जे काही खाणकाम झालं आहे, गौण खनिज काढण्यात आलं आहे, त्याबद्दल ड्रोन मॅपिंगने संपूर्ण जिल्ह्याचं सर्वेक्षण करणे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान मंडळ स्तरावर प्रत्येक वर्षात चार अभियान प्रभावीपणे होणे, राज्यभरामध्ये महसुली गावं जेवढे आहेत त्या महसुली गावाच्या प्रत्येक गावाचा पांधन रस्त्याचा मॅपिंग करून प्रत्येक पांधन रस्त्याला, शिवपांधन रस्त्याला नंबर देऊन, क्रमांक देऊन प्रत्येक गावाचा पांधन रस्त्याचा मॅप हा प्रत्येक गावात डिस्प्ले करणे याचाही काम सुरू करण्याचा विचार आम्ही केला आहे. आमच्या जे महसुली प्रकरण सुरू आहे, नायब तहसीलदार टू ॲडिशनल कमिशनर, हे तीन महिन्यात पूर्ण निकाल निघाले पाहिजे, याचा एक बारचार्ट तयार करणे, कारण तीन महिन्याच्या वर काही काही तहसीलदारकडे, काही काही एस डी एमकडे एक एक दोन दोन वर्षापर्यंत केस प्रलंबित आहेत. तीन महिन्याच्या पूर्ण केस तीन महिन्याच्या वर काळ असू नये कुठला केसचा निकाल देताना, त्याच्याबद्दलही आढावा घेणे. या ठिकाणी काही लोक अदालत घेतल्या पाहिजे कलेक्टरनी. लोक अदालत घेऊन समोर समोर दोन्ही पक्षकार बोलवले, दोन्ही पक्षकारचे वकील बोलवले तर कायम जसं पुणेनी केलं आहे, पुणेनी तीस हजार केसेस लोक अदालतमध्ये घेतल्या, त्यातले अकरा हजार केसेस त्यांनी लोक अदालतमध्ये पूर्ण केल्या. तसंही लोक अदालत मग धाराशिवमध्ये होणे. लोकशाही दिवस साधारण बंद पडलेले आहेत. तहसीलदारनी किमान महिन्याचा एक दिवस लोकशाही दिवस ठेवावा आणि कलेक्टरनी सर्व एस डी एमनी ठेवावा आणि किमान कलेक्टरनी आठवड्यातनं एक दिवस एखाद गावात, एस डी एमनी आठवड्यातनं दोन गावात, तहसीलदारनी आठवड्यातनं दोन गावात दोन अडीच तासाचा प्रवास करून त्या गावात संवाद आणि लोकाभिमुख सरकार चं प्रदर्शन करावं की लोकांना जे समस्या आहे तहसीलदार जर गावात जाऊन सोडवत असतील आपला टीम घेऊन, एस डी एम सोडवत असतील तर महसूल मंत्र्याकडे साडेतीनशे निवेदन येणार नाही पुढच्या वेळी, याचाही आम्ही प्लॅन तयार करू. म्हणजे आज जे निवेदन आले आहेत ते निवेदनं महसूल मंत्र्याला छोट्या छोट्या निवेदन येणं ही काही चांगला प्रशासनाची बाब नाही आहे. लोकाभिमुख प्रशासन जर पाहिजे असेल, कारण आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी जे आमचं सरकार आहे ते पारदर्शी, गतिमान आणि लोकाभिमुख असा जर आम्ही आवाहन केला आहे किंवा सरकारची भूमिका ठरवली आहे तर या भूमिकेप्रमाणे सरकार चाललं पाहिजे. याकरता लोकाभिमुख व्हायचं असेल तर सर्व महसुली अधिकाऱ्यांनी गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी काही एस डी एफने विदर्भात सुरू केलेला आहे. गावात जातात, दोन तास जनतेशी संवाद करतात, त्यांचे प्रश्न तिकडेच निपटारा करतात. छोटे छोटे सातबाराचे प्रश्न आहेत, जिवंत सातबारा मोहीम आहे. जिवंत सातबारा मोहीममध्ये मृत पावलेल्या लोकांचे नाव कमी करणे, नदी नाल्यावरचे अतिक्रमण काढणे, पांधन रस्त्यावरचे अतिक्रमण काढणे, असे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आम्ही काम करतो आहे. या दौऱ्यामध्ये साधारण मी विचार करतो आहे की शर्तभंग काही झाले असतील सरकारी जमिनीचे, ते शर्तभंग नियमाकुल करणे, ॲग्रीस्टॅक आमचा जो अभियान आहे यानंतर केंद्र सरकार राज्य सरकारच्या संपूर्ण योजना ज्या आहेत त्या ॲग्रीस्टॅक नोंदणी असलेल्या शेतकऱ्यांना ऑनलाईन मिळणार आहे. त्यामुळे धाराशिवमधला मला वाटतं किती टक्के झाला आता,
पी एम किसानच्या तुलनेत एकशे दहा टक्के झाले आणि ओव्हरऑल सत्तर बहात्तर टक्के, seventy two percent.
किती seventy two percent seventy two percent average आमचा शेतकरी ॲग्रीस्टॅकवर आला आहे. ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक घेतला आहे. ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक घेतल्याशिवाय सरकारी योजना मिळणार नाही, त्याला पीक कर्ज मिळणार नाही, त्याला त्या ठिकाणी बी बियाणं मिळणार नाही, कृषीची जी वीज सवलत आहे ती मिळत नाही. तर हंड्रेड पर्सेंट हा आकडा अजून सत्तावीस टक्के कमी आहे, थोडा मागे इथे इथे आपल्याला पी एम किसानच्या आधारावर आपल्याला हे करता येणार नाही. तर हंड्रेड पर्सेंट शेतकरी ॲग्रीस्टॅकवर आला पाहिजे. याकरताची मोहीम महसूल, ग्रामविकास आणि कृषी खात्याने करायची आहे, त्याचाही आढावा मी घेणार आहे. मोठ्या प्रमाणावर विचार केला तर जेव्हा मला निवेदन बघितले तर आम्ही जे डीबी संजय गांधीचा होता की राज्य सरकारचा पैसा कलेक्टरकडे, ट्रेजरीमध्ये, मग तहसीलदारकडे, मग लोकांना वाटप व्हायचा. पण आता माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की जसं लाडक्या बहिणीचा हप्ता डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला जातो, तर संजय गांधीचा अमाऊंट सुद्धा, विशेष सहाय्य अमाऊंट सुद्धा डायरेक्ट गेला पाहिजे त्यांच्या खात्यामध्ये. याकरता डीबीटी आणली. पण असे वीस टक्के दोन्ही संजय गांधीचे लाभार्थी आहेत जे लाभ घेत होते, पण त्याचा डीबीटी अशिक्षितपणामुळे न झाल्यामुळं त्याचा महिना येणं बंद झाला सहा महिन्यापासून. आता आम्ही निर्णय घेतो आहे की आमचे सारे तलाठी यादी घेऊन जातील प्रत्येक गावात आणि जो सुटलेला व्यक्ती आहे त्याचा डीबीटी आमचा तलाठी करून देईल. याच्यासाठी माझा दौरा आहे. वीस टक्के जे लाभार्थी थांबलेले आहेत सहा महिन्यापासून त्यांना पगार जात नाही, डीबीटी चुकलं, डीबीटी झाला नाही किंवा डीबीटी झाला आहे पण त्यांच्या दोन अकाउंट आहेत, तो दुसऱ्या बँकेत डीबीटी झाला, त्या बँकेला आधार कार्ड जोडला गेला, आणि तो दुसऱ्या बँकेत जातो आहे, त्या बँकेचे नावही त्यांना वाचून दाखवणार आहे. गावात जाऊन प्रत्येक तलाठी गावात दौरा करणार आणि तसा आम्ही निर्णय घेतो आहे. या ठिकाणी माझ्याकडून ज्या काही तक्रारी साडेतीनशे आल्या त्याचं सॅग्रिगेशन आणि रोज रोज जे तक्रारी महसूल मंत्र्याकडे मुंबईमध्ये येतात त्याच्यावरही आम्ही टाईमलाईन ठरवून त्या अधिकाऱ्यांना त्याचा निपटारा करण्यासाठी काम करणार आहे. मी सांगितलं आधी की तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय लोकशाही दिनाचं आयोजन करून त्या ठिकाणी हे जे तक्रारी महसूल मंत्र्याकडे आल्या, एवढ्याच तक्रारी कलेक्टरच्या लोकशाही दिवसात जर आल्या तर कलेक्टरसुद्धा याच्यावर निर्णय करू शकतील. त्याही त्याही एक टाईमलाईन कार्यक्रम आम्ही ठेवा करणार आहे. एक पुढच्या काळामध्ये एक अभियान आम्ही आणतो आहे. राष्ट्रनेता माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबरला आहे. त्या दिवसापासून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिवसापर्यंत एक मोठा मोहीम राज्यात महसुलीचा चालू होईल. त्या मोहीममध्ये जास्तीत जास्त काम आम्ही शेत पांधन रस्त्यावर करणार आहे. जास्तीत जास्त लोक आमचे शेतीचे रस्ते खुले करणे, शेत रस्त्याचे वाद संपवणे, शेत रस्त्यावर त्या ठिकाणी अदालत घेणे, तिकडेच शेतामध्ये जाऊन शेतकऱ्यासमोरच त्या ठिकाणी शेतीची बोळ करून देणे आणि तिकडे झाडं लावणे. आम्ही शेतीची बाउंड्री आता स्टोनवर नाही करणार. दहा कोटी वृक्ष लागवड जी आपल्याला करायची आहे त्याच्यामध्ये काही करून आम्ही ते बाउंड्रीवर झाड लावणार आणि ज्यांनी झाड तोडला त्याच्यावर फॉरेस्टची कारवाई होणार, पोलिसांची कारवाई होणार. एकदा बाउंड्री फिक्स झाली, जसा जसा झाड वाढेल तसा कितीही पिढ्या असल्या तरी बाउंड्री फिक्स होईल आणि त्यामुळे यानंतर शेतीची बाउंड्री वृक्ष लागवडीनंच फिक्स करायची असा एक आम्ही अभियान या ठिकाणी घेतो आहे. तो सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा अभियान सुद्धा आम्ही सर्व जिल्ह्यामध्ये आतापासून तयारी करतो आहे. त्या अभियानामध्ये मूलतः शेतकऱ्याच्या शेतीचे रस्ते हा एक मोठा विषय त्या अभियानात असणार आहे. आम्ही हा निर्णय घेतला आमच्या सरकारने की अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शाळेचा दाखला, शाळेचा लागणारा कुठलाही दाखला हा फोर्टी एट आवरमध्ये मिळाला पाहिजे त्या शालेय विद्यार्थ्यांना. आणि तो देताना मात्र कुठलाही स्टॅम्प पेपर घेऊ नये. आम्ही शासनाने निर्णय केला की पाचशे रुपये स्टॅम्प पेपर आम्ही जो लागायचा तो फ्री केला. आता कुठलाही स्टॅम्प पेपर आता लावायची गरज नाही, तोही आपण केला. पण दाखल्याला वेळ किती, तर अठ्ठेचाळीस तासात दाखला मिळाला पाहिजे याचाही त्या ठिकाणी आपण करतो आहे. या ठिकाणी एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पंचावन्नचा दुरुपयोग त्या ठिकाणी संगमनेरमध्ये झाला, तसा दुरुपयोग या ठिकाणी झाला की नाही हे तपासणार आहे. झाला असेल तर त्याच्याबद्दलचा पुढचा विचार आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी भूसंपादन झालेला जमिनी आहे त्याच्या अजूनही कमी जास्त पत्रक झाला नाही आहे. म्हणजे एखादा आता रेल्वेकरता जमीन गेला, तुळजापूर रेल्वेकरता, ती जमीन ॲक्वायर झाली परंतु अजूनही शेतकऱ्याच्या नावाने सातबारा आहे, त्याच्या सातबारातून कमी झाली नाही. असा मोठा धाराशिवमध्ये भाग आहे की जमीन संपादन वेगवेगळ्या प्रोजेक्ट करता झाला पण शेतकऱ्याच्या नावाने आहे अजूनही जमीन, त्यामुळे त्याच्या जमिनीचा कमी जास्त पत्रक हा केला गेला नाही, तोही आपल्याला करण्याची योजना आम्ही केलेली आहे. या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी जी मला सूचना दिली होती की तुकडेबंदी कायदा, म्हणजे आता तुळजापूर शहर आहे, आपलं धाराशिव शहर आहे, आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर एक हजार फूट सहाशे फूट लोकांनी, गरीब लोकांनी घरं घेतले, त्यांचे घरं कायदेशीर होत नाही, रजिस्ट्री होत नाही, नियमाकुल होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा अडवायचा. तर या राज्यामध्ये आम्ही आता तुकडेबंदी कायदा काही अटी शर्ती टाकून निरस्त करतोय. आतापर्यंत जे काही झालं ते रेग्युलाइज करू, पण पुढे मात्र रेग्यु अनऑथराईज काही होणार नाही याचा एस ओ पी तयार करून तुकडेबंदी कायदा आम्ही रद्द केलेला आहे. त्याचा एस ओ पी लवकरच पंधरा दिवसामध्ये करून जे काही इरेग्युलर झालेलं आहे ते रेग्युलाइज करणे, ते काही बांधकामं पाडता येणार नाही, त्यांना प्रोटेक्शन देऊ, पण मात्र पुढच्या काळात कुठलाही तुकडेबंदीचा गैरवापर करणार नाही याचाही आपण या ठिकाणी काम करतोय.
चालू चालू आहे, चालू आहे.
पुढच्या काळामध्ये आमचे महसुली अधिकारी फेस ॲपवर येतील, म्हणजे तलाठी समजा त्यांच्या जे त्यांचं क्षेत्र आहे, स्थानिक क्षेत्र तलाठ्याचं, त्या स्थानिक क्षेत्रामध्ये जाऊनच त्यांना आपल्या मोबाईलवरनच आपली हजेरी लावता येईल. फेस ॲप फेस ॲपवर आल्याशिवाय त्याला प्रेझेंट आपल्याला करता येणार नाही. तहसीलदारला सुद्धा त्यांच्या ऑफिसमध्ये आल्यावरच त्याला त्यांच्या मोबाईलमध्ये जे फेस ॲपवर जे राहणार आहे त्याच्यावर प्रेझेंटी लावूनच काम चालू करता येईल. त्यांना आपल्याच मोबाईलवरनं ते फेस ॲप तुम्हाला त्यांचा बायोमेट्रिक राहणार नाही, पण फेस ॲपवर येऊन आता तलाठ्यांना आपल्या गावात जाऊन हजेरी लावावं लागेल. जिकडे त्याचा क्षेत्र असेल तिकडे जाऊन त्याला हजेरी लावावं लागेल, नाही त्या दिवशी त्याचा अबसेंटी समजण्यात येईल. असा फेस ॲप आता आमच्या महसूल खात्यामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रात आम्ही आणतोय. केंद्र सरकारने फ्रंटलाईन वर्करला कंपल्सरी केला आहे फेस ॲप, पण महाराष्ट्रामध्ये महसूल खाता आता हे स्वीकारत आहे आणि लवकरच एक तीन महिन्यामध्ये, कारण त्याचा थोडा प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे, फेस ॲप कसा यूज करायचा, त्याच्यावर आम्ही तीन महिन्यामध्ये फेस ॲपवर आम्ही सर्व तलाठी आणि संपूर्ण महसूल यंत्रणाही याच्यावर आणण्याचा प्रयत्न आहे. मी सांगितलं आधी की केवळ मंत्री जनसंवाद घेणार नाही, तर आमचा तहसीलदार पंत अधिकारी कुठल्या ना कुठल्या गावात महिन्यातून दोनदा जाऊन तो जनसंवाद घ्यायचा आहे. त्यांनी तो जनसंवाद आमच्या वेबसाईटवर डाउनलोड करायचा आहे, अपलोड करायचा आहे.
आमचा जो वेबसाईट आहे महसूलचा, एखाद तहसीलदार जर कुठल्या गावात गेले, तिथे शेतकऱ्याशी संवाद करताय, एक छोटासा रील तयार केला, छोटासा फोटो टाकला, तो त्यांना महसूलच्या वेबसाईटवर अपलोड करावा लागणार. कारण शेवटी आमचा एवढा मोठा महसूल यंत्रणा इतकं चांगलं काम करते आमची यंत्रणा, पण त्या प्रसिद्धीच्या ह्याच्यात काही जात नाही. उद्या एखादा बातमी तुम्ही छापला आमच्या महसूल खात्याची, त्या बातमीवर काम करून ती बातमी पूर्ण मला कळवणे हे सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मॅन्डेटरी केला आहे, तहसीलदारांना मॅन्डेटरी केला आहे की वृत्तपत्राने किंवा प्रिंट मीडियानी, इलेक्ट्रॉनिक मीडियानी एखादी बातमी महसूल खात्याची बाहेर आणली, त्या बातमीवर काम करून खरं असेल तर तात्काळ कारवाई करा, नसेल तर तुम्ही त्याला कळवा की ही चुकीची बातमी आली आहे. त्यामुळे आमचा जे खात्याचा जो एक फेस त्या ठिकाणी जो पारदर्शी करण्याचा विचार आमचा आहे, त्याबद्दलही आम्ही सूचना या ठिकाणी देणार आहे. क्षेत्रीय कार्यालयाला आम्ही सूचना.